महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील नांदणी जिल्हा सोलापूर आरटीओ चेकपोस्टवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत मोटर वाहन निरीक्षक आणि त्याच्या खासगी एजंटला रंगेहात पकडले ही कारवाई जालना येथील एसीबी पथकाने केली असून त्यामुळे संपूर्ण परिवहन विभागात खळबळ उडाली आहे या प्रकरणात तानाजी शिवाजी धुमाळ वय एकोणपन्नास मोटर वाहन निरीक्षक वर्ग एक नेमणूक प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड सध्या नांदणी चेकपोस्ट आणि अमोल अप्पासाहेब पाटील वय पन्नास राहणार सोलापूर खाजगी इसम यांना ताब्यात घेण्यात आले आहे तक्रारदार हे एकोणचाळीस वर्षीय मालवाहू ट्रेलर चालक असून ते नियमितपणे गुजरात चेन्नई या मार्गावर मालवाहतूक करतात नांदणी चेकपोस्टवर ट्रेलर पास करून देण्यासाठी यापूर्वी प्रत्येक वेळी दोन हजार रुपये लाच लागत असल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे डिसेंबर रोजी लाच देण्यास नकार देत ही बापचालना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे कळवली पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या पडताळणीत तक्रारदार पंचासह हो आरोपी तानाजी धुमाळ यांच्या कक्षात गेला असता त्यांच्या समोर बसलेल्या खासगी इसम अमोल पाटील याने गाडी पास करण्यासाठी तीन हजार रुपयांची मागणी केली तडजोडीनंतर अडीच हजार रुपये स्वीकारण्याचे ठरले याला मोटर वाहन निरीक्षकांनी दिल्याचे निष्पन्न झाले त्यानंतर एसीबीने पंचा समक्ष सापळा रचला तक्रारदाराकडून अडीच हजार रुपये लाच स्वीकारून ती रक्कम मोटर वाहन निरीक्षकाच्या समोरील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवताच एसीबी पथकाने दोन्ही आरोपींना रोकडसह ताब्यात घेतले मोटर वाहन निरीक्षकाकडून एपल मोबाईल स्मार्ट वॉच ब्लूटूथ खाजगी इसमाकडून सॅमसंग मोबाईल अकरा हजार आठशे दहा रुपये रोख सोन्याच्या दोन अंगठ्या साखळी ड्रॉवर मध्ये लाचेची रक्कम अडीच हजार रुपये व अन्य चोवीस हजार तीनशे नव्वद रुपये असा मुद्देमाल आढळून आला ही संपूर्ण कारवाई सापळा अधिकारी बाळू संपत्ती जाधवर पोलीस उपअधिक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना तपास अधिकारी प्रशांत रामचंद्र चौगुले पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली झाली असून पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकाने यशस्वी कारवाई केली अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका